Vidarbha व मराठवाड्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी कृषी मित्रांच्या माध्यमातून तातडीने मदत पोहोचवावी, डॉक्टर अनिल बोंडे. माजी कृषीमंत्री व भाजप नेते डॉक्टर अनिल बोंडे यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्यांवर चिंता व्यक्त करताना सांगितले की, शासनानं प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस व केंद्र सरकारच्या पुढाकारानं शेतकऱ्यांना सातत्याने मदत केली. सिंचनासाठी सोय, सबसिडीवर खत, कापसाची खरेदी याच्या माध्यमातून सोयाबीन खरेदी, एम एस योजना यांसारख्या सुविधा उपलब्ध असूनही काही भागातील शेतकरी कर्जे, क्रॉप आणि इतर आर्थिक जबाबदाऱ्या पूर्ण न होण्यामुळे आत्महत्या करतात. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी विशेष सेल तयार केलं होतं, ज्यात आर डी सी स्तरावरील अधिकारी शेतकऱ्यांसाठी संपर्क साधत असत. अशाच प्रकारची यंत्रणा पुन्हा राबवणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना समजावून त्यांना आर्थिक मदत आणि मार्गदर्शन पोहोचवणं ही प्रशासकीय यंत्रणेची प्राथमिक जबाबदारी आहे. याचबरोबर त्यांनी कृषी मंत्र्यांना आवाहन केलं की Vidarbha आणि मराठवाड्यातील आत्महत्याग्रस्त भागांमध्ये दौरा करावा आणि कृषी मित्रांच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवावी. या उपाययोजना केल्यास शेतकऱ्यांचा जीव व पश्चाताप टाळता येऊ शकतो आणि आत्महत्या रोखता येतील.
परंतु ह्या ह्या सर्व बाबीमध्ये शेतकऱ्याला समजावण्याकरता, वाचवण्याकरता प्रशासकीय यंत्रणा जास्त तरे जास्त चांगल्या तऱ्हेनं कार्यान्वित करणं आवश्यक आहे. मला आठवतं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसाच्याच काळामध्ये असे जे डिस्ट्रेस फार्मर होते, जे संकटामध्ये संकटग्रस्त शेतकरी होते, त्यांच्यासाठी विशेष सेल निर्माण केलं गेलं होतं आणि कोणतीही अडचण असली तरी ते त्या त्यांच्याशी संपर्क करू शकत होते. आर डी सीच्या लेवलचा अधिकारी होता. त्याच प्रकारची यंत्रणा पुन्हा राबवणं आवश्यक आहे. माझी तर कृषी मंत्र्यांना विनंती आहे की ह्या आत्महत्याग्रस्त भागामध्ये कृषी मंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करावा आणि कृषी मित्रांच्या माध्यमातून, शे कृषी खात्याच्या माध्यमातून, कारण प्राथमिक जबाबदारी कृषी खात्याची आहे, कृषी खात्याच्या माध्यमातून, कृषी मित्राच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा. मी कृषी मंत्र्यांना आमंत्रित करतोय की त्यांनी Vidarbha आणि मराठवाड्यामध्ये निश्चितच दौरा करावा आणि या आत्महत्यांची दखल घ्यावी.
तुमची काय प्रतिक्रिया? तुम्ही सुद्धा मागणी केली की विदर्भात येऊन पाहणी करावी कृषी मंत्र्यांनी.
निश्चितच आत्महत्या अकराशे एकतीस हो किंवा एक जरी आत्महत्या शेतकऱ्याची होत असेल तर ती दुःखाची बाब आहे, शोकाची बाब आहे. शासनाने नमो किसानच्या रूपामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीसांनी नमो किसानच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करण्याचं सातत्यानं सुरू ठेवलेलं आहे. वीस हप्ते प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे झालेले आहे. सिंचनासाठी सोयी उपलब्ध करून दिलेले आहे. खतंसुद्धा सबसिडीवर मिळतात आहे. कापूस असो, कापसाची खरेदी सी सी आयच्या मार्फत, सोयाबीनची खरेदी एम एस पीच्या दरामध्ये नाफेडच्या मार्फत, ह्या सर्व गोष्टी केल्या जातात आहे. परंतु आता पिकं निघण्याच्या अगोदरच्या या पिरियडमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. कारण पीक कर्ज, क्रॉप लोन जरी त्याला मिळत असलं तर इतर बाबीसाठी सुद्धा जे कर्ज घेतलं असतं, फायनान्स कंपन्या त्याचा तगादा लावतात.